हे गाव तुम्हाला कदाचित माहिती असेल, भिलार नावाचं गाव आहे. पाचगणी आणि महाबळेश्वरच्या बरोबर मध्ये, जे पुस्तकांचं गाव म्हणून समजलं जातं. इथं तर मी फिरून आलेलोच आहे, परंतु आज एका वेगळ्या रिसॉर्टमध्ये मी मस्तपैकी राहायला चाललोय. पावसाळ्याचे दिवस आहे, तेवढे पाऊस अजून काही महा-, पाचगणी महाबळेश्वरला पडत नाहीये. रस्ते ओले झाले, निसर्ग हिरवा झालाय, एवढंच समाधान आहे. परंतु हे रिसॉर्ट जरा वेगळ्या पद्धतीने बांधलेलं आहे असं समजलंय, म्हणून जरा एक दिवस म्हणलं तिथं राहून मजा करून येऊया. बघूया कसं निघतंय ते रिसॉर्ट. पुस्तकांचं गाव भिलार मधनं आपण जातोय. दोन्हीकडे मस्तपैकी पाट्या लागल्या आहेत. विविध पुस्तकं या गावामध्ये घराघरामध्ये अवेलेबल आहेत. वाचनाची सवय वृद्धिंगत व्हावी म्हणून केलेला हा प्रयत्न खरोखर लक्षणीय आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे गावकऱ्यांचा त्याला सक्रिय पाठिंबा आहे. या गावाचं नाव महाराष्ट्रभर जे दुमदुमलंय ते पुस्तकाचं गाव भिलार म्हणूनच. प्रथमेश नावाच्या रिसॉर्टला आलेलो आहे. भिलार गावापासनं वसवलं गेलेलं हे प्रथमेश रिसॉर्टचं महाबळेश्वर मधलं सुंदर रूप. समोर डोंगरावरती लांब सुद्धा तुम्हाला घरं दिसतात. बाजूला डेव्हलपमेंट सुद्धा सातत्याने चालू आहे. पावसाळ्याच्या दिवसात चॅलेंजेस खूप असतात. त्याचं कारण चारी बाजूनी पाऊस हा महाबळेश्वर पाचगणीला धोपटून काढत असतो. पण तरीही इथले लोक सातत्याने गोष्टी स्वच्छ ठेवायला धडपडत असतात. फॅमिलीजनी यायचं, वरांड्यात बसून गप्पा छाटायच्या, अशा इथे ट्विन रूम सुद्धा आहेत आणि काही काही मोठ्या आणि छोट्या रूम सुद्धा आहेत.
रूमचं रूप असं मोकळं ढाकळं आणि स्वच्छ आहे. फॅमिलीसाठी या गोष्टी मस्त आहेत, कारण एक डबल बेड इथे, मध्ये स्वच्छ टॉयलेट, पलीकडं अजून एक रूम. फॅमिलीसाठी या गोष्टीच महत्वाच्या ठरतात. रिसॉर्टचा स्विमिंग पूल आकर्षक म्हणजे खूपच आकर्षक आहे, कारण लहान मुलांकरता खेळण्याकरता टॉडलर पूल सुद्धा आहे. पाना फुलांचे रंग बघा फक्त, निसर्गाचा वरद हस्त आहे जणू या भूमीला. तरारून मोगरा पण फुललाय. पाऊस आहे पण रिमझिम आहे. कारण इकडं जर का तुम्ही पाहिलं तर या रिसॉर्टमध्ये लहान मुलांची खेळण्याची जागा भरपूर आहे. आंब्याच्या झाडावरनं अजूनही कैऱ्या पडतायत. आणि ह्या बाजूला असे हे छानपैकी गार्डन मेंटेन केलेलं आहे. दुपारच्या वेळेला चहा प्यायला इकडं जायला.
काय Lele, काय चाललंय?
काय नाही, सुख चाललेलं आहे, सुख. भिलारच्या इकडं आलेलो आहे प्रथमेश रिसॉर्ट महाबळेश्वरला. साधारणपणे पाचची वेळ आहे. खाली दाखवा खाली. <laughs> गरमागरम भजी पावसाळी हवेमध्ये,
मित्र बरोबर.
नुसतं भाऊ त्यातनंही चहा आलं घातलेला. वाज उघड करशीस.
ज्या मित्रांना, ज्या मैत्रिणींना, ज्या कुटुंबांना महाबळेश्वर पाचगणीची मजा तर हवी आहे, परंतु तिथला गोंगाट नकोय, शांतता हवी आहे, थोडंसं बजेटमध्ये बसणारही हवंय, तुफान गँग बरोबर येऊन धमाल करायची असेल, लहान मुलांना खेळवायचं असेल, तर मला वाटतं प्रथमेश रिसॉर्टचं हे महाबळेश्वरमधलं जे हॉटेल आहे भिलार गावाच्या जवळचं, मस्त, जरूर या.